बघा, एका विद्यार्थ्याला सत्तेचाळीस टक्के गुण मिळाले आणि तो चोवीस गुणांनी नापास झाला. जर परीक्षेचा मेरिट त्रेपन्न टक्के गुणांनी लागला असेल तर मेरिट किती गुणांनी लागले या प्रश्नाचं उत्तर परीक्षेमध्ये नापास झालेला हा विद्यार्थी आपल्याला देणार आहे. लक्ष द्या. मेरिट म्हणजे काय हो सर? मेरिट मेरिट म्हणजेच सक्सेस, सक्सेस रेट किंवा यालाच आपण कट ऑफ असं सुद्धा म्हणू शकतो. ओके, म्हणजे क्वालिफाय होण्यासाठीची गुणमर्यादा. ओके, प्रश्नाच्या उत्तरापर्यंत कसं जायचं? मेरिट त्रेपन्न टक्के गुणांनी लागला, इथं लिहा त्रेपन्न टक्के हा मेरिट लागला. ओके, नापास झालेल्या विद्यार्थ्याची टक्केवारी सत्तेचाळीस टक्के नापास विद्यार्थ्याची टक्केवारी. ही वजाबाकी तेरातून सात गेले सहा, देऊन टाका शून्य, सहा टक्के मार्क कमी मिळाले जो विद्यार्थी चोवीस गुणांनी नापास झाला. मग हे सहा टक्के मार्क म्हणजेच मित्रांनो चोवीस गुण, ज्या गुणांनी तो विद्यार्थी काय झाला हो नापास. प्रश्न, मेरिट किती गुणांनी लागले? प्रथमतः परीक्षा किती गुणांची होती हे शोधू. कोणत्या संख्येचे सहा टक्के म्हणजे चोवीस होतात शोधा. ती संख्या यक्स समजू. कोणत्या संख्येचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह सहा टक्के कसे मांडायचे? सहा छेदस्थानी शंभर हे चोवीस होतात. यक्स सहाला गुणिला गुणाकार सहा यक्स छेदस्थानी शंभर समोर चोवीस, सहा एक्सला करा एकटं चोवीस सोबत हे भागीला असलेले शंभर गुणिला हा गुणाकार दोन हजार चारशे सर. आता एक्सला करा एकटं दोन हजार चारशे सोबत हे सहा आता भागीला हा भाग चारनं जातो, हे दोन शून्य या चारवर. परीक्षा किती गुणांची होती इथं लिहून देतो. परीक्षा एकूण चारशे गुणांची होती. ओके, मेरिट त्रेपन्न टक्के गुणांनी लागला. मग चारशेचे त्रेपन्न टक्के जिथं मेरिट लागला किती? चारशे चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह त्रेपन्न टक्के कसे म्हणायचे? त्रेपन्न छेदस्थानी शंभर, शून्याला शून्य गायब, चार गुणिला त्रेपन्न. ओके, इथं आपल्याला हे उत्तर म्हणजे मेरिट किती गुणांनी लागला कळेल. चार त्रि बारा, एक, चार पंच वीस आणि एक एकवीस, दोनशे बारा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. दोनशे बारा गुणांनी मेरिट लागला, लागले. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.